रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. पंढरीनाथ पांडुरंगाच्या चरणी आणि शांती ब्रह्म श्री संत एकनाथांच्या चरणी नमन करून आपण आपल्या भारुड सेवेला सुरुवात करूया. नाथांची भारुड भाग 7. भारुडांच्या 6 भागावरती आपण चिंतन केलं. अनेक रूपक, अनेक अभंगाचे वरती आपण चिंतन केलेलं आहे आणि आजचा 7वा भाग. 7व्या भागामध्ये चिंतन करत असताना शांती ब्रह्मश्रीनाथांचं सुप्रसिद्ध असं बहुतेकांच्या ऐकण्यात आलेलं असं हे भारुड म्हणजे विंचू. विंचू या नावाने हे भारुड आहे. त्या भारुडावरती आज आपल्याला चिंतन करायचं आहे. पहिले आपण तो भारुडाचा अभंग म्हणूया आणि नंतर त्या अभंगाचं लौकिक आणि अलौकिक असं चिंतन आपल्याला करायचं आहे. सर्वप्रथम आपण भारुड या ठिकाणी भारुड आपल्यासमोर ठेवतोय. नाथरायांचं सुप्रसिद्ध असं विंचू हे भारुड. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, रुचिक चावला, कामक्रोध विंचू चावला, तमघामंगाशी आला, विंचू चावला, रुचिक चावला. पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला, विंचू चावला, रुचिक चावला. मनुष्य इंगळी अति दारुण, मजनागा नांगा मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण, त्या इंगळीची विंचू चावला, रुचिक चावला. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरा झरा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, रुचिक चावला. सत्व उतारा देऊन अवघा सारिला तमोगुण, किंचित राहिली पुन पुन, शांत केली जनार्दने, विंचू चावला, रुचिक चावला, काम क्रोध विंचू चावला, तमघामंगाशी आला, विंचू चावला, विंचू चावला. अग ग ग ग ग विंचू चावला, काय मी करू, विंचू चावला, कुणाला सांगू, विंचू चावला. काय करायचं? डॉक्टरांना बोलवा, विंचू चावला, औषध द्या, विंचू चावला, उतारा करा, विंचू चावला, अग ग ग ग विंचू चावला, अरे रे रे विंचू चावला. नाथरायांचं असं आहे उत्कृष्ट असं भारुड आहे.
या भारुडातून नाथराया विंचू या प्रकरणातून विंचू चावल्यानंतरची जीवाची जी अवस्था तडफड आहे ती व्यक्त करत असताना कामक्रोधाला विंचू हे रूपक या ठिकाणी देत आहेत असं आपल्याला दिसतं. सरळ सरळ जर अर्थ बघितला तर महाराज म्हणतात binchu chavala वृश्चिक चावला. वृश्चिक आणि विंचू हे दोन्हीही समानार्थी शब्द आहेत, एकाच अर्थाचे शब्द आहेत, तरी महाराजांनी दोनदा हे binchu chavala असं म्हटलंय. महाराज म्हणतात binchu chavala कुठला binchu chavala? कामक्रोध binchu chavala, म्हणजे तीनदा binchu chavala हे असं आलं इथे. बरं, मग तमघामंगाशी आला binchu chavala, मला विंचू चावला, त्याने असंख्य अशा वेदना होतात, मला घाम आला आहे, माझा पंचप्राण व्याकुळ झाला, माझा प्राण जातो की काय असं मला वाटायला लागलं, सर्वांगाला दाह वेदना त्या ठिकाणी होत आहेत. अशा प्रकारचा binchu chavala. खरंच चावला का हो? अग ग ग binchu chavala, अरे रे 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 binchu chavala, जोरजोराने तो ओरडतो आहे. आपल्या वेदना असह्य झाल्यामुळं ओरडतोय, सांगतोय, छाती ठोकून सांगतोय की binchu chavala, binchu chavala. बरं, इंगळी, हो हो इंगळी. इंगळी म्हणजे काय महाराज? इंगळी म्हणजे इंगळीची पत्नी इंगळी नाही. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन, तिनं मला नांगी मारली. कोणी? इंगळीनी. इंगळी म्हणजे कोण? इंगळी म्हणजे मोठा विंचू. मोठा म्हणजे किती मोठा? महाभयंकर विंचू. भयंकर म्हणजे किती? महाभयंकर. महाभयंकर म्हणजे अतिदारुण. मनुष्य इंगळी अतिदारुण, तिने नागी <clears throat> मज नांगा मारेला तिन, सर्वांगी वेदना जाण. त्या इंगळीची ते इंगळी चावल्यामुळं सर्वांगाला वेदना होत आहेत, सर्वांगाचा दाह होतो आहे. मग आता या विंचवाला चावल्याचं करायचं काय? याचा उतारा करा. या विंचवाचा विंचवाला उतारा, विंचू उतरवा. आपण खेडेपाड्यात बघितलं विंचू चावला की ते मांत्रिक अंगारा लावून तो विंचू उतरवतात. तसं नाथ महाराज म्हणतात या विंचवाला उतारा, तमोग्र मागे सारा. काय याच्यावर उपाय काय आहे? विंचवाला उतारा. आणि हे सर्व बाकीचे जे उदाहरणं सांगितलं आहे, आध्यात्मिक उदाहरण आहे, आपण आता विचार करणार आहोत. मी थोडक्यात असं सांगतो की विंचवाला उतारण्यासाठी काही उपाय आहे काय? तो विंचू चावलेला ज्या वेळेला म्हणतो त्यावर उपाय सांगितला आणि मग तो उपाय केल्यानंतर विंचू आणि इंगळ झरझरा उतरते, किंचित पुनपुन राहिलेली ती कशाने उतरते हेही या अभंगामध्ये भारुडामध्ये सांगितलं आहे. चार चरणाचं हे भारुड आहे. आपण आता या भारुडाच्या अंतरंगात शिरू, कारण बहिरंग आपण भारुडाचा बघितला आणि हे भारुड पण नेहमीच आपण ऐकतो, binchu chavala binchu chavala, पण त्याचे अंतरंग काय हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे, म्हणून आपलं हे चिंतन आहे.
शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज या ठिकाणी विंचू चावला म्हणतात. हा विंचू कोण आहे आणि कुणाला चावला महाराज? या भारुडातून महाराज जीवात्म्याला होत असलेल्या विंचवाच्या चावण्यामुळे होत असलेल्या वेदना या ठिकाणी व्यक्त करतात की अत्यंत वेदना मला होत आहेत. हा विंचू चावला आहे. कुठला विंचू आहे महाराज? काम क्रोध binchu chavala, तम घाम अंगाशी आला, विंचू चावला रुचिक चावला, विंचू चावला रुचिक चावला. मला विंचू चावला, काम क्रोध रूपी विंचू चावला. आता काम क्रोध अंगात असावेत की नसावेत? प्रत्येक जीवाच्या अंगी कामही आहे आणि क्रोधही आहे, परंतु त्यांनी चावा घ्यायचा की नाही ते आपल्या हाती आहे. एक गोष्ट सांगू का? मला असं वाटते नाथरायांनी विंचू हा विंचूच का निवडला असावा याचंही कारण आहे महाराज. विंचू का निवडला याचंही कारण आहे. विंचू बघा, विंचूची नागी त्यात किती विष असते? खूप कमी विष असते, परंतु सापापेक्षा कमी असते की नाही? खूप कमी असते. पण साप कसा चालतो? खाली मान घालून चालतो. आणि विंचू वरच नागी करून चालतो, ताठ मानेनं चालतो असं म्हणा ना. तसं हे काम क्रोध ताठ चालतात, म्हणून कामक्रोधाला विंचू म्हटलं असावं, नाही का? महाराज म्हणतात मला काम क्रोध विंचू चावला. हा काम आणि क्रोध नावी विंचू मला चावला, त्याने मला तमगुण जागा झाला, पंच प्राणही व्याकुळ झाला, माझा प्राण जातो की असं वाटायला लागलं. सर्वांगाला दाह म्हणजे सर्वांगाला मला वेदना होत आहेत, पेन होत आहे महाराज. आता करायचं काय महाराज? मी सांगत होतो काम क्रोध विंचू चावला म्हणजे काम क्रोध काय आहे? प्रत्येक जीवात्म्याच्या ठिकाणी काम आणि क्रोध आहेत. मग आता काम आणि क्रोध असावेत की नाही? तसं जर पाहिलं, थोडा सूक्ष्म अभ्यास केला तर लक्षात येईल माणसाला कामही जरुरी आहे आणि क्रोधही जरुरी आहे. काम जरुरी का? मला सांगा, संसारिक प्रापंचिक जीवनामध्ये काम जर नसला तर वंशाची त्या ठिकाणी वृद्धी कशी होईल महाराज? प्रजोत्पादन कसं होईल? वंशवृद्धी आणि प्रजोत्पादनासाठी काम हा जरुरी आहे. इथे काम हा शब्द एवढा पुरता मर्यादित आहे असं नाही.
व्यापकत्वाला बघितलं तर काम म्हणजे कामना. पण आपण थोडं काम सर्व परिचित असलेलं काम कशाला म्हणतात हे आपल्याला माहिती आहे. काम म्हणजे थोडक्यात सेक्सला आपण काम असं म्हणतो. आणि मग काम आवश्यक आहे की नाही, तर तो आवश्यक आहे, कारण वंशवृद्धीसाठी प्रजोत्पादनासाठी काम आवश्यक आहे. <clears throat> बरं, क्रोध आवश्यक आहे की नाही? क्रोधही जीवनामध्ये आवश्यक आहे, पण तो सात्विक क्रोध आवश्यक आहे. आई मुलाला एखादी गोष्ट करू नये म्हणून त्याच्यावर रागवते, त्याला हळूसकून त्या ठिकाणी मारते, मुलगा रडतो. हा आईचा क्रोध आहे की नाही? क्रोधच आहे. पण हा आवश्यक आहे की नाही? मुलगा हा आडमार्गाने जाऊ नये, आपली मुलं ही चांगल्या मार्गाने जावी, सन्मार्गाने जावी, मुलाचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आई मुलावरती राग करते, क्रोध करते, त्याला रागवते, म्हणजे क्रोध आवश्यक आहे. पण तो क्रोध त्या ठिकाणी सात्विक क्रोध असावा. इथे हा काम आणि क्रोध चावला म्हणजे कामक्रोध असावा, पण तो त्या मर्यादेत असावा. जो शास्त्राने सांगितला तसा काम असावा, शास्त्राने सांगितला तसाच क्रोध असला पाहिजे. एरवी हा काम क्रोध जर खवळला महाराज तर तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात, खवळलिया कामक्रोधी अंगी भरती आधी व्याधी, अंगी भरती आधी व्याधी, अंगी भरती आधी व्याधी, खवळलिया काम क्रोधी, खवळलिया काम क्रोधी, खवळलिया काम क्रोधी, अंगी भरती आधी व्याधी, अंगी भरती आधी व्याधी, अंगी भरती आधी व्याधी. काम क्रोध असला असावा, तो असतोच, त्याला तसं काढता येत नाही, पण तो खवळू नये महाराज. ज्यांचा काम आणि क्रोध खवळला त्यांच्या सर्वांगाचा दाह होतो. त्याचं वर्णन महाराज करतात, binchu chavala रुचिक चावला, काम क्रोध विंचू चावला, तम घामंगाशी आला. महाराज आता मी काम आणि क्रोध असावा, पण तो कसा असावा हे सांगितलं. कसा असू नये हे जर सांगायचं झालं तर काम कसा असू नये महाराज. बघा, या कामामुळे काय नाही झालं मला सांगा. कामामुळे मनुष्य त्या ठिकाणी एकदा काम आला की क्रोध येतो, कारण कामाची तृप्ती करून घेण्यासाठी ते जर कामाने मनुष्य तृप्त झाला नाही, त्याला पाहिजे ती वस्तू मिळाली नाही, तर त्याचा क्रोध वाढत असतो. व्यवहारामध्ये आपण बघतो ना, न्यूजपेपरमध्ये ऐकतो, टीव्हीवर बघतो, काय बघतो महाराज, कोणीतरी महिलेला फूस लावून फडवलं, कुणीतरी महिलेला त्या ठिकाणी विनयभंग केला, बलात्कार केला, काय प्रकार घडतात? कारण हा काम खवळलेला आहे महाराज. काम खवळू नये म्हणजे या कामाने चावा घेऊ नये. आणि एकदा का हा काम खवळला, काम त्या ठिकाणी चावला की मग अवस्था दयनीय होते, सर्वांगाचा दाह होतो, म्हणजे वेदना होतो, पंचप्राण व्याकुळ झाला, जीव जातो की काय असं वाटायला लागला. महाराज म्हणतात सर्वांगाचा दाह झाला, त्याने माझा प्राण त्याला मरेपर्यंत मनुष्याला वेदना होतात, मनुष्याच्या इच्छाच तृप्त होत नाही. महाराज काय सांगावं, मी सांगत होतो काम आला की क्रोध येतो. बघा आता अधिक नवीनच उदाहरणं दिली पाहिजेत नाही का. एका मुलीवर दोघांचं प्रेम. आता मला सांगा, याचंही प्रेम आणि त्याचंही प्रेम, ज्याचं प्रेम मुलीवर आहे असं म्हणतो त्याचा काम जागृत झाला, आसक्ती वाढली, विषय वासना वाढली आणि त्याला तो दुसरा मुलगा ही त्या मुलीवर प्रेम करतो असं लक्षात आलं की काय होतं, तो त्याचा काटा काढतो, नव्हे नव्हे खून करण्यापर्यंत जातो. याला म्हणतात काम खवळले. आणि काम खवळल्यामुळे क्रोध येऊन क्रोधाच्या भरात, रागाच्या भरात त्याचा खूनही करायला मागे पुढे पाहत नाही. याला म्हणायचं काम क्रोध विंचू चावला. आणि म्हणून हा काम क्रोध विंचू चावल्यामुळं सर्वांगाचा महाराज त्या ठिकाणी दाह होतो. आणि सर्वांगाचा दाह झाल्यानंतर त्या ठिकाणी काय होतो, तमगुण अंगाशी आला. तमघाम अंगाशी आला म्हणजे तमोगुण जागृत झाला, त्याचा परिणाम त्याचा घाम यायला लागला म्हणजे तमोगुण वाढला. आपल्याला सर्वांना माहिती आहे तीन प्रकारचे गुण आपल्यामध्ये असतात, सत्व, रज आणि तम. तमगुण म्हणजे हे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे सर्व तमोगुणाचे लक्षण आहे. वासना, इच्छा, लोभ, मोह, चिंता, द्वेष, आसक्ती, आळस, निद्रा, अतिनिद्रा हे तमोगुणाचे लक्षण आहे. आणि काम क्रोध हा विंचू चावला की हे सर्व लक्षणं त्या ठिकाणी येतातच, त्याला दुसरं सुचतच नाही महाराज, सुचतच नाही. काय सांगावं, देवाचा राजा इंद्र हा सुटला नाही त्यातून, आपण कुठे लावलो. गौतम ऋषीची पत्नी अहिल्या सुंदर रूपवती होती. गौतम ऋषी स्नानाला संध्येला नदीवरती गेले आणि ह्या देवाचा राजा इंद्र याची कामवासना जागृत झाली आणि अहिल्याच्या दारात गौतमाचं रूप घेऊन आला, गौतम ऋषीचं रूप घेऊन आला आणि अहिल्याशी संभोग केला. महाराज काय सांगावं, हे कोणाची गोष्ट मी ऐऱ्या गैऱ्याची सांगत नाही. ही देवाचा राजा इंद्र त्यालाही कामाने त्या ठिकाणी नागवण केली, एवढा काम बलवत्तर आहे.
आणि म्हणून या कामाने कुणाला सोडलं नाही, क्रोधाने क्रोधाचे तर अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहेत ना. दुर्वास ऋषीचा क्रोध माहिती आहे, अनेक ऋषींचे क्रोध आपल्याला माहिती आहे. जमदग्नीचा क्रोध, स्वतःची सख्खी बायको आपल्या मुलाच्या हाताने तिचं शिर उडवलं रेणुकेचं, क्रोधाचं लक्षण आहे महाराज क्रोधाचं. मोठ्या मोठ्यांना काम आणि क्रोधाने सोडलं नाही, म्हणून हा कामक्रोध विंचू चावला. मोठ्यांचं सोडा हो, मोठ्यांवर असलेलं लोन त्यांचं दिवाळं निघालं तरी ते एसीतच झोपतात, लक्षात ठेवा. मोठ्यांचं दिवाळ जरी निघालं ना तरी ते मोठ्या गाडीतच जातात, मर्सडीतच फिरतात, आपल्यासारखे पायी फिरत नाहीत, कारण ते मोठ्यांचं आहे. म्हणून मोठ्यांचा विचार करू नका, आपला विचार करा. जीवात्म्याचा विचार केला तर हे काम क्रोध चावले तर स्थिती काय होईल? पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्व अंगाचा दाह झाला. आणि असं असताना त्यातल्या त्यात इंगळी, मनुष्यरूपी इंगळी. आता मनुष्यरूपी इंगळी म्हणजे काय म्हणायचं? इंगळी म्हणजे मी सांगून गेलो मोठा विंचू. आणि ही इंगळी <clears throat> अविद्येची अज्ञानाची इंगळी चावली. आणि इंगळी चावल्यामुळं काय होतं? मनुष्य इंगळी अतिदारुण, मदनागा मारिला तिनं सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. आणि मग हे काम क्रोधापेक्षाही भयंकर असलेली इंगळी चावली आणि इथने नांगा मारला, दंश केला, सर्व अंगाच्या वेदना व्हायला लागल्या. आणि या वेदना काही केल्या हा दाह शांत होत नाही. काय करायचं महाराज? मग <coughs> याच्यावर काही उपाय आहे का? सर्व अंगाच्या वेदना होत्या तर जा आणि पेनकिलर घ्या. पेनकिलरनं जाणारी वेदना आहे का ही? हा पेनकिलरनं जाणारा नाही, डॉक्टरच्या औषधानं जाणारा नाही, कारण ही वेदना तमोगुणामुळे निर्माण झाली ना. मग ज्या तमोगुणामुळे ही वेदना निर्माण झाली, या तमोगुणामुळे ह्या देहाला जो दाह, या जीवाला जो दाह निर्माण झाला, याला शांती पाहिजे, सुख पाहिजे. वेदना जर शमन करायच्या असतील, सुदृढ राहायचं असेल, या रोगापासून मुक्त व्हायचं असेल तर काय करावं लागेल? या विंचवाचा उतारा करावा लागेल, म्हणजे या कामक्रोधाला खाली करावं लागेल. कसं करणार? नाथराय तिसऱ्या चरणात सांगतात, या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झर झरा. तमोगुण मागे सारा, या विंचवाला उतारा. मग काय करा? विंचवाला उतारा तर आणा लिंबू, नारळ, कुंबळा, नाही का?
लिंबू नारळ कोंबडा उतारा चालेल का? नाही चालणार. त्यांनी हा उतारा होणार नाही, अंगाराने हा उतारा होणार नाही. इथे अंगारा लागेल, पण कुठला? इथे अंगारा असा लागेल, तमोगुण बाजूला सारून, अविद्या ज्ञान तमोगुणाची त्या ठिकाणी होळी करून त्याची राख झाल्यानंतर उरलेला जो अंगारा आहे ना, राख, राखेला आपण अंगारा म्हणतो, ती राख तमोगुण जाळल्यानंतर, तमोगुण सारल्यानंतर जी राख राहते ती सत्वगुणाची राख म्हणून अंगारा म्हणून लावा. मग त्या ठिकाणी ह्या कामक्रोध विंचवाचा आणि इंगळीचा विष उतरेल आणि आपला दाह त्या ठिकाणी महाराज बाजूला जाईल. नाथ शांती ब्रह्मनाथ महाराज खूप एका वेगळ्या हे उदाहरण देऊन सांगतात की या विंचवाला उतारा म्हणजे या कामक्रोधाला बाजूला करा. विंचू इंगळी याचं जर विष उतरवायचं असेल तर काय करावं लागेल? कोणता विंचू? एक लक्षात ठेवा, काम आणि क्रोधाचा विंचू. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा. सत्वगुणाचा अंगारा लावला पाहिजे. सत्वगुण म्हणजे काय? आता तमोगुण म्हणजे काय आपण बघितलं. सत्वगुण म्हणजे सरळ मार्गी, सत्यवचनी, परोपकारी जीवन, भगवत प्राप्तीकडे ओढ असणारं जीवन, कुणाचीही निंदा, कुणाचाही द्वेष, कुणाचंही वाईट न वाटणं, हा गुण अंगी असणं म्हणजे सत्वगुण. ह्या गुणाचा अंगारा लावा, तमोगुण बाजूला सारा. म्हणजे हा काम क्रोध रूपी विंचू जो चावला ना त्याचं विष उतरेल. महाराज तेच सांगतात, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे धरा धरा, विंचू चावला रुचिक चावला, विंचू चावला रुचिक चावला, अग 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 विंचू चावला, अरे रे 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 विंचू चावला, विंचू चावला रुचिक चावला, विंचू चावला रुचिक चावला. असा हा विंचू चावला, असा हा रुचिक चावला, याचं विष उतरवायचं आहे. कामक्रोध रूपी विष आपल्याला उतरवायचं आहे. आणि हे उतरवण्यासाठी मार्ग काय आहे? एकच मार्ग आहे, तमोगुण बाजूला सारा आणि सत्वगुणाची कास धरा, भगवत भक्तीला लागा. आणि मग भगवत भक्तीला लागला की हा जो खवळलेला काम क्रोध आहे ना महाराज, हा जागच्या जागी त्या ठिकाणी समाप्त होईल. कसा समाप्त होईल? झाला का? हो झाला ना. <clears throat> Maharaj एके ठिकाणी म्हणतात ना, कामक्रोध लोभ निमाले ठाईची, काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली, अवघी आनंदाची सृष्टी झाली, अवघी आनंदाची सृष्टी झाली. दुःख गेलं, दुःख गेलं, सुख आलं, वेदना गेल्या, आनंद आला. कशामुळे? काम क्रोध लोभ निमाले ठाईची, जागेवरच जातील. कशाने जातील? शांती धरावी लागेल, भगवत भक्तीला लागावं लागेल, सत्वगुणाची कास धरावी लागेल. आणि ती धरली की मग काय होऊ शकते? तुकोबारायांचं प्रमाण आहे ना, कामक्रोधे केले घर रीते, कामक्रोधे केले घर रीते, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. कामक्रोधे केले घर रीते, आणि मग कामही जाईल, क्रोधही जाईल. आणखी एक प्रमाण सांगतो, घातले बाहेरी काम क्रोध वैरी, बैसला अंतरी पांडुरंग. काम क्रोध हे सर्व बाहेर जातील, काम क्रोध निघून जातील. आणि एकदा निघाले ना मग खवळण्याचा विषयच येणार नाही महाराज, काय सांगावं. आणि म्हणून अशा प्रकारचे जे काम क्रोध आपल्याला आधी आणि व्याधी देत असतात. कामक्रोधामुळे आधी म्हणजे मानसिक दुःख आणि व्याधी म्हणजे शारीरिक दुःख. binchu chavala, अंगाला दाह झाला, हे शारीरिक दुःख आहे. आणि काम क्रोध रूपी विंचू चावणं, काम क्रोधाने आपल्याला दंश करणं हे मानसिक दुःख आहे महाराज. आणि या मानसिक दुःखातून बाहेर निघायचं असेल आणि खऱ्या सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर काम क्रोधरूपी विंचू यापासून सावध राहा. हा विंचू आपल्याला चावणार नाही याची दक्षता घ्या. त्या विंचवावर पाय देण्याचा प्रयत्न करू नका, त्या विंचवाला जवळ घेण्याचा प्रयत्न करू नका. मी जसं सांगितलं की काम आणि क्रोध हे शरीरात असतात, पण ते खवळायला नको. ते खवळले तर मग खवळल्या काम क्रोधी अंगी भरती आधी व्याधी, मग अंगामध्ये मानसिक दुःख येईल आणि शारीरिक दुःख येईल, म्हणजे व्याधी येईल आणि आधी येईल. आणि म्हणून हे आधी व्याधी जर परतून लावायची असेल तर काम क्रोधावरती कंट्रोल असला पाहिजे आणि तो कंट्रोल म्हणजे त्यावरती आवर घातला गेला पाहिजे. आणि तो आवर तेव्हाच घातला जाईल ज्यावेळेला हे काम क्रोध हे आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी फक्त आणि फक्त भगवत भक्तीची सत्वगुणाची त्या ठिकाणी आपण कास धरली पाहिजे. आणि सत्वगुणाची कास धरली की मग रजोगुणही बाजूला जाईल आणि तमोगुण तर सारावाच लागेल. कारण नाथराय सांगतात ना, तमोगुण मागे सारा <clears throat> उतारा काय आहे विंचवाचा? सत्वगुण लावा अंगारा, विंचुंगळी उतळे झरझरा. महाराज हे सर्व केलं पण तरीही थोडीशी फुनफुन राहिलीच. तुम्ही सांगितलं ते उतारा लावला हो, अंगारा लावला तो सत्वगुणाचा, पण तरीही थोडी फुनफुन राहिली का? महाराज म्हणतात राहू दे, थोडी फुनफुन राहिली असेल ना, सद्गुरु कृपेने तेही निघून जाईल, संत कृपेने तेही निघून जाईल. तेच महाराज शेवटच्या चरणात सांगतात, सत्व उतारा देऊन अवघा सारिला तमो गुण. मी या सत्वगुणाचा उतारा दिला, तमोगुण बाजूला सारला, किंचित राहिली फुन फुन, थोडी किंचित फुनफुन राहिली. अरे फुनफुन म्हणजे काय त्याचंही एक वेगळं चिंतन आहे, पण थोडी जी काही फुनफुन राहिली ती शांत केली जनार्दने, म्हणजे गुरुनी ती शांत केली, संतांनी ती शांत केली. म्हणून संत सेवेची, संत संगतीची कास धरावी, भगवत भक्तीची कास धरावी, तमोगुणाचं बाजूला सारावं, सत्वगुणाची कास धरावी, म्हणजे विंचू चावल्याचं दुःख होणार नाही. हे जर केलं नाही तर मग त्या ठिकाणी खूप वेदना होईल महाराज. जसं विंचू चावलेल्या माणसाला वेदना होतात तशा वेदना होईल. म्हणून जीवनभर तशा वेदना होऊ नये असं वाटत असेल तर काय करावं लागेल? तमोगुण बाजूला सारा. अशा प्रकारचे नाथरायांचं भारुड आहे. अग ग ग ग binchu chavala, काय मी करू binchu chavala, कोणाला सांगू binchu chavala, अग ग ग binchu chavala, अरे रे रे binchu chavala. अशा प्रकारचे सुप्रसिद्ध असं भारुड आहे. या भारुडाच्या अंतरंगाचा आपण थोडा विचार करण्याचा आजच्या भागामध्ये प्रयत्न केला. श्रीमंत संत नाथरायांचा हे भारुड प्रचलित भारुड आहे, त्यामुळे या भारुडावर आपण थोडं अंतरंगाच्या दृष्टीने चिंतन करण्याचा प्रयत्न केला. पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण भारुडातला एक वेगळा अभंग घेऊन चिंतन करणार आहोत. त्या अगोदर उद्याच्या भागामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं जन्मदिवस जयंती असल्यामुळे रामनवमी निमित्त, राम रायांच्या जयंतीनिमित्त आपण थोडं 10, 15, 20 मिनिट चिंतन करू. पुन्हा आणखी मग दुसऱ्या दिवशीपासून भारुडावर चिंतन करणार आहोत. <clears throat> तेव्हा पुढच्या भागापर्यंत आपण हे भारुड ऐकावं. उरलेल्या भारुड ऐकले नसतील तर त्यावरतीही चिंतन ऐकावं. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा नाथरायांचं भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.